ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला करायचं आहे चुन्याची सलवार कटिंग. तर त्याची आपण मापं किती घ्यायची, म्हणजे मापं घेतलेली आहे त्यामध्ये किती कमी जास्त करायचं, कुठे जास्त घ्यायचं, कुठे कमी करायचं, आपण सर्व व्यवस्थित करणार आहे. आणि त्याचं जे नेफा वगैरे ते सर्व आहे ते सगळं तुम्हाला व्यवस्थित सविस्तर मी माहिती देत. आपण डायरेक्ट हे पहा, हे आपलं मटेरियल आहे सलवारचं, तर यावरती आपण डायरेक्ट सलवार कटिंग करणार आहोत आणि याचं टिचिंग सुद्धा तुम्हाला लवकरच शेअर करणार आहे. त्या अगोदर आपण आज आजचा पार्ट वन आहे, पार्ट टू सुद्धा नक्की बघा. तर आजच्या पार्ट वन मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कटिंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओ खूप मस्त झाला आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासमोरचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून आपला नवीन व्हिडिओ आला की त्याची तुम्हाला सूचना मिळत असते. ठीक आहे, चला तर आता आपण कटिंगला सुरुवात करूया. तर बघा, आता इथं मी घेतलेलं आहे मटेरियल सलवारचं. तर आता हे पूर्णपणे घडी कशी घातली ती व्यवस्थित बघा. आपण ज्यावेळेस कटिंग करतो त्यावेळेस घडी कशी घेतो त्यासाठी तुम्हाला मी व्यवस्थित दाखवत आहे. तर पूर्ण जो कपडा आहे तो मी घेतलेला आहे दोन मीटर बरोबर. आता ही ओपन बाजू आहे, दोन मीटर कपड्याची ही ओपन बाजू आहे, ती अशी व्यवस्थित एकावरती एक घडी घालून ठेवायची आहे. आणि आपल्या साईडला येते ती बंद बाजू. आता ती बंद बाजू आपल्याला घडी घालून हे पहा, हे जे आहे मी आता उचललेलं ते पूर्णपणे आपल्याला ओपनवरती असं पलटी करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला घडी घ्यायची असते कटिंग सलवार करायला. तर आता पूर्ण छान अशी घडी सगळीकडून आपला जो कपडा आहे तो खालीवरच थोडासा सुद्धा होऊन द्यायचा नाही, असं व्यवस्थित सगळीकडून छान अशी घडी घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याकडे आपल्याला बंद बाजू ठेवायची, लक्षात आलं. त्यानंतर बघा, जी सर्व सलवारची जी मापे आहेत ती मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेली आहेत. ठीक आहे, तर पहा ही बंद बाजू आहे, तिथं मी टाकणार आहे आता पूर्ण उंची. तर व्यवस्थित अशी छान अशी घडी घालून घेतलेली आहे. आणि आता बघा पूर्ण उंची आपली आहे चाळीस बरोबर. तर आता आपल्याला इथं चाळीस नाही टाकायची, तर नेफ्यासाठी आपल्याला आठ इंच वरती सोडून पूर्ण आता टेप असा पकडायचा आहे, वरती आठ इंच सोडले आणि आता चाळीस वरती मी खून केलेली आहे. तर पूर्ण उंची चाळीस मधून आठ इंच वजा केलं तर किती येईल तिथपर्यंत एक खून केली. आणि आता बघा <clears throat> इथून खाली तीन इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे, बरोबर तीन इंच. तर जिथं खून केली होती तिथून खाली मी बरोबर तीन इंचावरती एक खून करते, हे पावशी. ठीक आहे, तर हे तीन इंच कशासाठी, तर आपल्याला बॉटमसाठी लागतं खालच्या साईडला आणि शिलाईमध्ये पण आपलं जातं, त्यामुळे तीन इंच वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आता सीट घेर, तर जेवढा आहे तेवढा घ्यायचा आपल्याला, म्हणजे चुन्या छान येतात. त्यानंतर बघा आता किस्तक उंची आहे सोळा, सलवारची किस्तक उंची आहे सोळा. तर काय करायचं, वरती आठ इंच सोडून द्यायचं बॉटमचं आणि खालच्या साईडला आठ इंच राहतं. तर सोळावरती खून केली आणि त्यावर पुढे दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं म्हणजे शिलाईसाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने ही खून करून घ्यायची. आणि इथं असा एक इंचापर्यंत हे पहा असं आपल्याला आडवं एक इंच माप टाकायचं आहे. ठीक आहे, ओके. तर किस्तक उंची सोळा, तर वरती आठ इंच सोडून खालच्या साईडला आठ आणि त्यामध्ये दीड इंच घेतलं. अशा पद्धतीने खून केली किस्तक उंचीची. त्यानंतर बॉटम घ्यायचा आपल्याला. तर बॉटम घेरा आहे आपला सोळा, तर सोळा वर सोळाच्या निम्मे किती होतं आठ, तर आठ वरती एक खून केली आणि हा बॉटम दोन्ही साईडला जिथं उंची आली होती तिथं पण मी आठ वरती खून केली आणि इकडच्या बाजूला पण आठ इंच. तर अशा पद्धतीने मी बॉक्स आखून घेतलाय. त्यानंतर पुढं आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचंय दीड इंच, दोन्हीला पण दीड दीड इंच असं वाढवून घ्यायचंय. अशा पद्धतीने हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हे बॉटमसाठी आहे एक्स्ट्रा तीन इंच, ते मी तुम्हाला दिसावं म्हणून असा बॉक्स तयार करून घेतलाय. आता बघा हे एक इंच आणि हे आपल्याला पॉइंट तिरकी रेषा मारून जुळून घ्यायचं आहे. हे पहा आता मी तुम्हाला दाखवते, तर टेपनीच रेष मारून दाखवते. इथं बघा टेप असा तिरका पकडलेला आहे मी आणि अशी तिरकी रेषा मारून घ्यायची आपल्याला, बरोबर. ठीक आहे, तर आता हा कपडा जो आहे तो सुळसुळीत आहे, त्यामुळे जरा इकडे तिकडे सरकत आहे. जर कॉटनचा असेल तर छान असा आपल्याला तिरकी रेषा मारता येत असते कॉटनच्या कपड्यावरती. तर पहा आता ही तिरकी रेषा मारली, त्याच्या साईडने आपल्याला अर्धा अर्धा इंच ठेवून, आता एक इंच घेतलं होतं तिथं आपल्याला असा गोल आकार द्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, अर्धा इंच टाकून इथं गोल आकार द्यायचा आणि त्या गोल आकार जो दिलाय तिथूनच आपल्याला जी तिरकी रेषा खाली बॉटम पर्यंत घेतलेली आहे तिथपर्यंत अर्धा अर्धा इंच आपल्याला असा तिरक्या रेषेच्या साईडने अर्धा अर्धा इंच देऊन आकार द्यायचा आहे. ठीक आहे, आतल्या बाजूला. आता बघा सर्व माप तुमच्या लक्षात आलेले असते, तर उंची किती घेतली सर्व माप व्यवस्थित लक्षात आले असतील. तर आता आपण कटिंग करायला घेऊया. तर बघा एक्स्ट्रा जे तीन इंच घेतलं होतं तिथून मी असं कटिंग केलं आणि आता इथपर्यंत आपल्याला उभं सरळ घ्यायचं आहे, जे दीड इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन आहे ते, आणि आतल्या साईडने अर्धा अर्धा इंच आणि वरती पण किस्तक उंचीचे तिथे गोल असा छान आकार आलेला आहे. तर बघू शकता आता जे सलवारचं कटिंग आहे ते दोन पाय आपले कापून झालेले आहेत. आता आपल्याला काढायचं आहे बॉटम, तर त्यासाठी मी ही एक्स्ट्रा साईडची पट्टी काढून घेते आणि हे जे आहे सी नेफा, नेफ्यासाठी आपण हे पट्टी तयार करणार आहोत. तर बघा इथं आपल्याला काय करायचं, मी अशा पद्धतीने उचललं त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा उचलायचं आहे. इथं बंद बाजू आहे ती मी कट करून घेतली. आता बघा ही सरळ बाजू आहे बरोबर, तर सरळवरती एक कोणताही पाट उचलायचा, हे पहा कोणताही नाही, सरळच आला पाहिजे. हे पहा आता ही आपला आहे सीट घेर चाळीस, तर चाळीसचा चौथा होतो दहा, तर दहा आणि पुढे आपल्याला दोन अडीच तीन इंच जास्त पाहिजे, त्यामुळे मी असं मोजून घ्यायचं आणि एक पदर उचलायचा हा आणि यावरती ठेवायचा. ओके, तर अशा पद्धतीने हा पदर ठेवायचा आणि इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर दुसरा पदर खालच्या साईडला असा ठेवायचा. इथं तुम्ही पिन्स लावून घ्या किंवा तुम्ही शिलाई मारून जरी घेतली तरी चालेल. तर आता मी तुम्हाला शिलाई मारून दाखवते. तर जसे पार्ट घेतलेले आहेत तसेच आपण टिचिंग करायला घेऊया. ठीक आहे, तर हे दोन पार्ट आपण वेगवेगळे टिच करूया. तर बघा एक पार्ट उचलते मी यातला, हे पहा एक पार्ट उचलते, सरळ आहे, सरळवरती सरळ ठेवलेला आहे आणि उलट्या बाजूने आपल्याला हे टिच करायचं आहे, म्हणजे शिलाई मारायची आहे यावरती. तर बघू शकता तुम्ही मस्त असं आपलं एक नेफा पट्टी एका साईडची तयार होणार आहे आता. तर अर्धा इंचाच्या अंतरावर हे टिच करायला घ्यायचं आहे आपल्याला. तर टिचिंग करून झाले, आता आपण यावरती दाब शिलाई देऊया. तर कोणताही एक पार्ट पलटी करायचा आणि त्यावरती एक दाब शिलाई द्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही एक पार्ट आपला तयार झालेला आहे नेफ्याचा. आता आपण दुसरा पार्ट तयार करायला घेऊया. हे पहा, जसं मी तुम्हाला पदर ठेवून सांगितलं होतं त्याच पद्धतीने आपल्याला हे टिच करायचं आहे, म्हणजे उलट्या साईडला उलटाच भाग गेलेला पाहिजे. तर अशा पद्धतीने नेफा जो तयार करायचा असतो, जर तुम्हाला कमी पडला छान असा, तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की नेफा तयार करा. खूप सोपा आहे आणि इझी सुद्धा खूप आहे. तर आता दोन्ही पार्ट आपले टिच करून झालेत. आता बघा साईडने जे कोपरे होते आपले छोटे छोटे ते कट करून घेतले, हे पाहे. ओके, आणि आता काय करायचंय, हे मी असं ठेवलंय. त्यानंतर बघा आता आपला सीट घेराचा चौथा दहा आणि उंची किती होती, आता अगोदर मी तुम्हाला सरळ करून दाखवते. तर सरळ कट केलेला आहे मी. आणि आता बघा आता आपल्याला नेफा काढायचा तर नेफ्याची उंची आठ होती, त्यामध्ये दोन इंच म्हणजे किती दहा, आठ आणि दहा इंच आपण नेफ्याची उंची घेतली. त्यानंतर आडवा आपण घेतले सीट घेराचा चौथा आणि दोन इंच शिलाई मार्जिन, इथं पण मी दहा टाकून घेते आणि हा बॉक्स तयार करून घेते आणि हे पूर्णपणे सगळीकडून कट करून घेते. तर आपला नेफा हा तयार होतो. आता फक्त बाकी साईडने टिचिंग करायचं राहिलेला आहे, तर तो मी तुम्हाला सलवार किंवा पॅन्ट टिच करताना दाखवते. तर आता अशा पद्धतीने आपल्याला नेफा कटिंग करायचा असतो. तर बघू शकता तुम्ही मस्त असा आपला आयत आकृतीमध्ये नेफा कटिंग झालेला आहे. आणि ही जी सलवार कटिंग केलेली आहे, हे जे आपले सलवारचे पाय आहेत ते पण आपले खूप मस्त असे कटिंग झालेले आहेत. ओके, हे नेफा आणि हा एक्स्ट्राचा कपडा आणि हे जे साईडचा आपण आता कट केलेलं होतं ते आपण नॉटसाठी यूज करू शकतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपली पूर्ण सलवार कटिंग झाली.